कसे काय मंडळी, मी आपली लाडकी वडापाव गर्ल. मी आलेली आहे वेंगुर्ल्याच्या केळूस गावामध्ये मुनगीवर आणि इथे आज अ, मिरग असतो. मिरग म्हणजे सात तारखेला इथे पाऊस जोरात चालू होतो. तसा आज इथे जोरात पाऊस चालू झालेला आहे आणि वातावरण इतकं सुंदर वाटतंय ना की अक्षरशः तुम्ही प्रेमात पडाल, एवढं जबरदस्त वातावरण वाटतंय. मी तुम्हाला दाखवते. इथे असा सात तारखेला पाऊस पडायला चालू होतो, किती छान वाटतंय बघितलं. आज आपण इथे कुठला फणस कापतोय ताई?
कापा.
कापा फणस. वा, आज घरी खाण्याची माझी इच्छा पूर्ण होणार आहे वाटतं.
नंतर पण साऊंड देता येतो ना त्याला? कुठे आहेत? कुठल्या बंद झाला तो?
खालच्या खालच्या.
वा, हे तर तू फणसाचे चकते केलेस. <laughs> वाव. मित्रांनो, आपण सकाळचा तर मिरग बघितला, त्यानंतर आम्ही मस्तपैकी असं फणस खाल्लेलं आहे आणि आता फणस खाल्ल्यानंतर दुपारच्या तयारीसाठी ताई इथे मासे साफ करत आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कुठले मासे साफ करते ताई?
बांगडा. फ्रेश बांगडा आहे.
बांगडा मच्छी, फ्रेश बांगडा.
हम्म.
कुठून आणले आहेत?
मार्केट पण मालवण.
हो, मालवणचे फ्रेश बांगडे. इथे आमची ताई मच्छी साफ करत आहे आणि हे आहे ताईचा पाटला दरवाजा. बघा मच्छी बघा, ओ हो हो, कसली भारी दिसते, चमकते चांदीसारखी एकदम. वा. आता तू याचं काय बनवणार आहे ताई?
फ्राय करणार.
फ्राय करणार?
हम्म.
हो, जबरदस्त अशी फ्राय मच्छी. विचार करूनच माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. हा आमच्या आहे ताईचा म्हणजे घराच्या पाठचा परिसर, ज्याच्यामध्ये छान छान झाडं आहेत आणि या झाडाला बघितल्यात फणस लागले आहेत, जे माझे सगळ्यात जास्त फेवरेट आहेत. हा कुठला फणस आहे ताई?
कापा.
कापा फणस. कापा फणसाचं हे झाड आहे. तुम्ही सांगा फणस केवढा मोठा असेल आणि किती लागले ते झाडाला, बघू शकतात तुम्ही.
दोनच लागलेले आहेत आणि त्या माडाकडे इतके राहणार.
किती लागलेले आहेत?
दोन.
हा, सही जवाब. किती मस्त डिझाईन मध्ये कट केलंय. फ्राय केल्यावर तितकंच छान लागणार आहे ना ताई?
हो.
मग
आता याला काय मीठ लावून ठेवणार आहे?
हो.
किती वेळ?
दहा पंधरा मिनिटं लावून ठेवायचं, मग म्हणजे त्या टेस्ट छान येते.
जाडं मीठ आहे ताई?
हो.
अरे वा, जाडं मीठ लावून ठेवलंय.
हे आमच्या गावचं गावचं मीठ.
गावचं मीठ आहे.
हम्म. शिरोड्याला बनतं.
शिरोड्याला मीठ बनतं?
मुंगी आली, मुंगी आली,
हो.
वा वा वा.
मुंगी आली.
बघितलात मित्रांनो, मासे कसे चमकतायत ना, अक्षरशः किती छान वाटतात मासे असे. गावी आलं की असं छोट्या छोट्याशा गल्लीतून तुम्हाला जावं लागतं. बघितलं तुम्ही, मस्त आहे ना झाडाझुडपांचे एक छोटीशी वाट. आमच्या ताईचं घर इथूनच जवळ आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर. सध्या पाऊस पडला तर सगळीकडे चिखल झालाय, पण तुम्ही झाडं बघू शकता, जबरदस्त अशी झाडं आहेत. नारळ लागले आहेत माडाला. इथे गोबर गॅस घातला जातं. इथे बैल आहे वाटतं गोठ्यात. आणि हे आहे आमच्या ताईचं घर. सध्या पावसामुळे थोडं चिखल सगळ्यात जास्त झालं, त्यामुळे इथे सांभाळून थोडं चालावं लागतं. हे आमच्या ताईचं घर आहे आणि हे आहे तिच्या बाहेरचा परिसर. किती सुंदर आहे ना. मी गावी आली तेव्हा गावचं वातावरण खूप गरम होतं, त्यामुळे स्किन तर अक्षरशः टॅन झालेलीच आहे. पण इथे आल्यावरती आता पाऊस चालू झाला आहे मिरगाचा आणि एवढं सुंदर वातावरण झालं आहे ना की अक्षरशः प्रत्येक झाड पण भरून निघालं आहे. इतकी छान इथे फुलंसुद्धा आहेत आणि प्रत्येकाला माहिती आहे आपल्या गाव किती सुखाचं असतं ते. गावी गेल्यावर जी मजा येते ना ती कुठेच नाही आहे, एवढं बेस्ट आहे वाटतं.
बोल.
इथे आम्ही मासे आज फ्राय करत आहे. आमच्याकडे मस्त आज बांगडे मासे इथे आणलेले आहेत एकदम ताजे तेंडोलीतून. आणि ते बांगडे मच्छी मस्तपैकी फ्राय करा. आणि इथे फ्राय करायची एक युनिक टेक्निक आहे की कढीपत्ता टाकतात आणि तो पण आपल्या गावच्या झाडाचा एकदम ताजा कढीपत्ता, जेणेकरून सुगंध छान येतो मच्छीला. इथे हा कढीपत्ता टाकलेला आहे. ही टाकूया त्यावरती मच्छी. हा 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 वा, पुन्हा एक कढीपत्ता येणार आहे बघा. हा हा इथे आम्ही बाकीची मच्छी तर फ्राय करून घेतलेली आहे, पण आता इथे आपली लास्टची मच्छी राहिली ती आपण इथे आता फ्राय करतोय. मच्छीचा सुगंध सगळ्यांनाच आवडतो, मच्छी खायला सगळ्यांना आवडते, पण कधीतरी ना अशी कढीपत्त्याची दांडी टाकून मच्छी तुम्ही फ्राय करून बघा, इतकी चविष्ट लागते ना, खतरनाक. थांबा.
आजचं आमची मेजवानी आहे मस्तपैकी बांगडा फ्राय आणि त्या आम्ही एकदम खायला अशा आतुर झालेलो आहोत. माझ्या तोंडाला पाणी सुटतंय बनवताना. आता काय करू मला कळत नाहीये, पण लवकरात लवकर इथे माझी आतुरता संपणार आहे, कारण की हे लास्टचे बांगडे आहेत जे मी फ्राय करते आणि मस्तपैकी आम्ही जेवायला बसणार आहे, ते पण केळीच्या पानावर. नाही, जेवण वाढायला घेतलेलं आहे. ताई, काय वाढतेस तू?
भात, काळ्या वाटाण्याची आमटी,
काळ्या वाटाण्याची आमटी आली. वा.
भाजलेलो बांगडो
भाजलेला बांगडा, वा, मस्त मस्त.
आणि पडलेल्या कैरीचा लोणचा.
चवीला. <laughs> ते झाडावरून पडलेली कैरीचं लोणचं बनवलंय झटपट. वा, एवढं मस्त जेवण, मग माझ्या तोंडाला पाणी सुटतंय.
तुमचा तो.
आता मी तुटून पडणार आहे जेवणावर. हो.
हे घे आणि तुटून पड.
<laughs> केळीच्या पानावर प्रत्येकाला जेवायला आवडतं, तसं मी पण आता इथे जेवायला बसलेली आहे.